मी सांगेल, माझं माझं वैयक्तिक मत आहे, म्हणजे सरपंच आहे, सगळे ग्रामस्थ आहे, सगळे आहे.
सांगा.
मागणीपेक्षा आपल्याला जवळजवळ एकोणचाळीस लाख रुपये जास्त मिळाले तर आणखीन पैसे मिळणार आहेत.
एकोणचाळीस.
म्हणजे सहा कोटी सत्याहत्तर लाख दोनशे सत्तेचाळीस रुपये आपल्याला ॲज ऑन टुडे इंदापूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेत आज. ही आकडेवारी गव्हर्नमेंटच्या पोर्टलची आहे. त्यांनी खोटी माहिती दिली तर तो आतमध्ये जाईल, कारण इथं दोन महत्त्वाचे अधिकारी आहेत, तलाठी आहेत आपले, तालुका कृषी अधिकारी आहेत, पुन्हा आता सरपंच आणि सगळे सदस्य पण, सरपंच आले की सगळे आले आणि ग्रामस्थ आहेत. माझी काय मी विनंती, त्यांना पत्रच दिले, त्यांनी सरकारने पत्र दिले किंवा एवढे एवढे पैसे दिलेले आहेत आम्ही, तुमची डिमांड जी होती त्याच्यापेक्षा अधिकची रक्कम शेतकऱ्यांना मिळालेली आहे. आता आंदोलन मागं घ्यायचं की नाही घ्यायचं हे भगवानरावने ठरवायचं आहे, कारण शेवटी त्याचं नाव भगवान आहे आणि भगवानाला आदेश करणं हे विठ्ठलाचं काम नाही आहे. आणि खाली येतं.
जोपर्यंत नाही नाही जोपर्यंत माझ्या सर्व शेतकऱ्यांना रक्कम जमा होत नाही, म्हणजे काय की आठ हजार रुपये एकर कांदा त्यांनी सोडलाय सहा हजार तीनशे, म्हणजे सतराशे रुपयाचा डिफरन्स आहे इथं.
बाकीची जी रक्कम डी जी आहे ना आठ हजाराच्या ऐवजी मग ती आठ हजार सहा हजार तीनशेच का मिळाली आहे, याची पण आमची मागणी राहणारच आहे त्याच्यामध्ये. आणि पुन्हा दुसरी मागणी राहणार आहे की आम्हाला डिसेंबरमध्ये पैसे मिळायला पाहिजे होते, ते आम्हाला दोन महिने उशिरा मिळाले, तर गव्हर्नमेंटच्या रूल रेग्युलेशनप्रमाणे आम्हाला पंधरा टक्के त्याच्यावरती दंड व्याज मिळालं पाहिजे. ती रक्कम पंधरा सोळा लाख आहे
आज बारामती तालुक्यामध्ये पीक विम्याचा दुसरा हप्ता मिळाला सरोदर साहेब, तर आमच्याकडे फक्त पहिलाच आहे आणि दुसरा आम्हाला मिळू शकत नाही.
आणि आमचा पहिलाच आहे.
कारण काय म्हणतात माहिती आहे का, मध्यम दुष्काळ आहे आमच्याकडं म्हणून दुसरा मिळू शकत नाही. बारामतीला अति तीव्र गंभीर दुष्काळ आहे म्हणून त्यांना मिळतोय. आता मला सांगा, सावळीची बाउंड्री म्हसोबाची बाउंड्री निरगुडे काय फरक आहे ताई? हा कुठेतरी विचार झाला पाहिजे साहेब.
चला.